नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय हिरव्या वाटणातील पावट्याचा गावरान असा इंद्रायणी तांदळाचा भात. तर इथं बघा, इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत आपण अर्धा किलो. अर्धा किलो मापाचे तांदूळ निवडून वगैरे स्वच्छ घेतलेले आहेत आपण. पाव किलो इथं गावरान पावटा होता, तो आपण इथं निवडून वगैरे स्वच्छ घेतलेला आहे दाणे काढून. त्यानंतर आपल्याला इथं लागणारे 2 कांदे उभे चिरून घेतलेत, एक टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे, अर्धा इंच आले, 5 ते 6 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखटवाल्या मिरच्या आहेत, कोथिंबीर थोडी वरून टाकायला घेतलेली. आपल्याला हिरवं वाटण बनवायचे, त्यासाठी आपण इथं थोडी जास्त अशी कोथिंबीर घेतलेली आहे. बघा इथं 2 मुठ इथं कोथिंबीर आहे, आपण ही धुवून स्वच्छ घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथं लाल तिखट लागणार आहे 1 चमचा, हिंग थोडासा घेतलाय आपण पाव चमचा, अर्धा चमचा हळद घेतली, 2 चमचे धना पावडर घेतले, 2 चमचे बिर्याणी मसाला लागणार आहे तो आपण घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलंय, फोडणीसाठी तेल लागणार आहे, त्यानंतर आपल्याला इथं पाणी लागणार आहे आणि पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला जिरं पण लागणार आहे, तर अर्धा चमचा आपण जिरं घेणार आहे.
तर इथं बघू शकता तुम्ही, सर्वात आधी आपण इथं हिरवं वाटण बनवून घेऊया. तर हिरवा वाटण्यासाठी आपण इथं 2 तिखट हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर इथं 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि आपल्याला इथं हिरवीगार अशी ताजी कोथिंबीर टाकायची. तर कोथिंबीर थोडी जास्त प्रमाणे घेतली, 1 कप दाबून भरून घेतलेला आहे आपण कोथिंबीरीचा. तेवढी कोथिंबीर टाकून थोडंसं पाणी टाकून आपण हे हिरवं वाटण भरून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, तांदूळ मी इथं एका जाळीमध्ये धुवून ठेवलेले आहेत, म्हणजे ह्याचं पाणी नितळून जाईल. आता एक पातेलं घेतलंय, तर भात आपण कुकरमध्ये न करता आपण मोकळ्या पातेल्यात करणार आहे. त्यासाठी आपण इथं 1.5 पळी तेल आपण पातेल्यात घालून घेतले. त्यामध्ये तेल तापलं की अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं. जिरं तडतडलं की ह्यामध्ये थोडासा हिंग टाकून घ्यायचा. जिरं आणि हिंग चांगलं तडतडलं की ह्याच्यामध्ये लगेच आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तो उभा चिरलेला आपण कांदा आहे तो इथं घालून घेतलेला आहे. कांदा चांगला आपल्याला थोडासा कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता बऱ्यापैकी कांद्याचा कलर आपला बदललेला आहे आणि कांदा छान परतलेला आहे.
तर कांदा परतून झाल्यानंतर आपण उभा चिरलेला टोमॅटो एक तो घालून घेतलेला आहे. आता कांदा आणि टोमॅटो एक जीव आपल्याला करून घ्यायचे चांगले मऊ. आणि त्यानंतर आपण जे हिरवं वाटण केलेले ते पूर्ण आपण इथं फोडणीमध्ये घालून घेतलेले आहे. हिरवं वाटण आपल्याला जवळजवळ 2-3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय, म्हणजे ह्याचा पूर्ण कच्चेपणा, लसूण आणि आल्याचा कच्चेपणा निघून जाईल. तर इथं बघा वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे, म्हणजे चांगलं परतलेलं आहे. तर तेल सुटेपर्यंत आपण हिरवं वाटण कांद्यात परतून घेतलंय. आता बाकीचे मसाले आपण इथं एकदमच एका ताटात घेतले होते, ते मी इथं घालून घेतलेले आहेत. आता सर्व मसाले वाटणामध्ये टाकून वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. तेल सुटेपर्यंत चांगलं 1-2-3 मिनिटं चांगलं आपल्याला हे परतून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण पावटा जो सोलून ठेवला होता तो पावटा आपण इथे घालून घेतलेला आहे. तर पावटा घालून वाटण चांगलं आपलं परतून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं आपण पावट्यावर मीठ घालून घेऊया, म्हणजे पावट्याला मीठ व्यवस्थित असं लागलं जाईल. चांगलं बघा इथं 4-5 मिनिटं आपण हे चांगलं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर हे तांदूळ जे आपण धुवून ठेवले होते ह्यातलं पूर्ण पाणी नितळून कोरडे केलेले आणि ते तांदूळ आपण इथं सर्व मसाल्यामध्ये घालून घेतलेले आहेत. तांदूळ चांगले आपल्याला परतून घ्यायचे, व्यवस्थित असा कलर छान चेंज होईपर्यंत, हिरवेगार असे तांदूळ दिसेपर्यंत आपल्याला मस्त तांदूळ इथं फोडणीवर परतून घ्यायचे. तर इथं बघू शकता तांदूळ छान परतलेला आहे, कलर पण मस्त आलेला आहे. एक साईडला आपण आता 1.5 तांब्या पाणी उकळायला ठेवलेले. त्यानंतर आता थोडंसं मीठ लागणार आहे, ते पण आपण इथं घालून घेऊया. पहिल्यांदा थोडं मीठ मी पावट्यामध्ये टाकलं होतं. आता पाणी बघा इकडे चांगलं उकळलेलं आहे. तर गार पाणी न टाकता आपल्याला भातामध्ये उकळलेलंच पाणी टाकायचं, म्हणजे आपला भात आहे तो पटकन तर शिजलच पण व्यवस्थित असा मोकळा पण होईल. त्यानंतर बघा इथं पाणी आपण घालून घेतलेलं आहे. तर तांदळामध्ये पाणी ओतून एकसारखं आपले सगळं व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचं. गॅस थोडा मोठाच ठेवलेला आहे मी. मस्त असा बघा आपल्या भाताला कलर येणार आहे. तर इथं बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटातच आपल्या भाताला छान गदगद अशी उकळी आलेली.
आणि घरभर मस्त असा पावटे भाताचा वास पण सुटलेला आहे. आता हिवाळ्याचा सीझन आहे, छान असा गावरान पावटा मिळतो आणि शिवाय इंद्रायणीचे तांदूळ पण आता नवीन निघतायत. तर इथं बघू शकता भात आपला झालेला आहे. अगदी पाण्याची अजिबात ह्याला गरज पडली नाही. जेवढं पाणी मी टाकलं होतं तेवढ्या पाण्यामध्ये मस्त आपला हा भात शिजून झालेला आहे. वरून थोडी कोथिंबीर घालून आपण ह्याला जरा हलवून घेऊया आणि एका ताटामध्ये वाढायला घेऊया. झाकण टाकून भात व्यवस्थित मुरायला ठेवला की छान असा भात होतो. तर इथं बघू शकता तुम्ही, सोबत आपण पापड घेतलंय, लोणचं घेतलंय, वरून पिळण्यासाठी लिंबू पण घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हा गावरान इंद्रायणी तांदळाचा पावट्याचा भात बनवलेला आहे. तर भात दिसायलाही सुंदर झालेला आहे, तितका चवीलाही सुंदर झालेला आहे. आणि तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.